नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. सत्संग करताना संतांच्या पायावर मस्तक ठेवता ठेवता, संतांचं नाम घेता घेता जीवाला मार्ग मिळतो. याकरता एखादी वृत्ती निर्माण व्हावी लागते. म्हणून वसिष्ठ रामांना म्हणतात, मनः कृतम कृतम कर्म न शरीर कृतम कृतम. जेव्हा मन अशा प्रकारे आत्मरंगी बुडून जातं तेव्हा देहाकडून होणाऱ्या कार्याचा लेप त्या मनावर राहत नाही. देहाने आपले कर्तव्य करावे, मनाने देवाचे चिंतन करावे. आपल्या कर्तव्याची ही फळे देवावर सोपवावी. ज्याला हे जमलं त्याच्या घरातील व्यवस्था कधी बिघडत नाही, कारण तो कर्माचा त्याग करत नाही. उलट त्या कर्मातून फळाची आसक्ती न राहिल्यामुळे त्याचे निर्णय अचूक होतात. आपले निर्णय नेहमी रागद्वेषांच्यामुळे चुकतात. आपल्याला मिळालेल्या दैहिक शक्तीचा उपयोग चांगला हा आहे. कर्माचा त्रास केव्हा होणार? जेव्हा जर कर्मापासून वासना निर्माण झाली तर होणार. अलिप्ततेने कर्म केले तर वासना निर्माण होणार नाही. योगवासिष्ठामधील शेवटचं प्रकरण निर्वाण प्रकरण, आनंद प्रकरण आहे. सुखाचे व्यवहारी सुखलाभ झाला, आनंद कोंदला पुढे मागे. देह माझे कर्म करील आणि चित्त त्याच्या आनंदाच्या अनुसंधानात अखंड डुबलेले राहील. वसिष्ठांच्या या उपदेशाने भगवान श्रीराम सुखावले. खरं म्हणजे श्रीरामचंद्रांना या उपदेशाची आवश्यकताच नव्हती. त्यांना हे सारं ठाऊक होतं, पण तुमच्या आमच्यासाठी भगवंत निमित्त झाले आहेत आणि कर्मयोगाचे महान रहस्य आपल्याला प्राप्त झाले. अंतस्त्यागी बहिस्संगी लोके विहर राघव. बाहेरून तो अत्यंत कामात दिसतो, पण त्याचं मन शांत आहे. सगळ्या संतांनी कितीतरी कार्य केलं आहे. देह निरंतर कामात असावा, पण मन निरंतर त्याच्या अतीत असावे. हेच जमलं पाहिजे. म्हणजे जगाची व्यवस्था कुठेही बिघडत नाही. आपली कर्तव्यही पार पडतात. आपले कुठे पतन होत नाही. आपण संसारातही अडकत नाही. पद्मपत्र इवांबसा असा मनुष्य जगात राहतो, पण तो जगाचा नसतोच. जगातील घटनांचा त्याच्यावर परिणाम होत नाही. तुका म्हणे मुक्ती परिणली नोवरी, आता दिसचारी खेळी मेळी. अशा प्रकारचा सत्वसंपन्न महात्मा जेव्हा कर्म करतो तेव्हा महान कार्य उभं राहतं. तो सतत उत्साह संपन्न असतो, अन्य लोकांना प्रेरणा देत असतो. या उपदेशानं भगवान श्रीराम आनंदले. त्यांनी सद्गुरूंच्या चरणी साष्टांग वंदन केले. खरोखरी श्रीरामांना अज्ञान होते का? वस्तुतः त्यांना कोणतीही शंका नव्हती. पण भगवान श्रीरामचंद्र एक गोष्ट जाणतात, माझ्या सद्गुरूंच्या आत इतकं विलक्षण ज्ञान भरलेलं आहे, पण हे ज्ञान बाहेर यायचं असेल कुणीतरी निमित्त व्हावं लागतं. गाईमध्ये दूध आहे, पण तिने पानवावे असे वाटत असेल तर कुणाला तरी बछडे व्हावंच लागतं. अर्जुन बछडा झाला म्हणून भगवंतांचे ज्ञान गीतेच्या रूपाने जगाला प्राप्त झाले.
आज या ठिकाणी भगवान श्रीराम बछडा बनलेत, अज्ञानाचे पांघरूण घेऊन जिज्ञासू बनले आणि म्हणून योगवासिष्ठासारखा दिव्य ग्रंथ जगाला प्राप्त झाला. सगळ्या प्रकारची कर्मे उत्साहाने पार पडत असताना अंतःकरणावर जरा देखील परिणाम होऊ न देता या जगात विहार करता येतो, हा योगवासिष्ठांचा संदेश आहे. अंतस्त्यागी बहिस्संगी लोके विहर राघव. महर्षी विश्वामित्रांचे राष्ट्रचिंतन. प्रभुरामचंद्रांच्या जीवनात महर्षी विश्वामित्रांची भूमिका फार महत्त्वाची आहे. फार थोडा काळ ते रामांच्या जीवनात आहेत, पण या काळात त्यांनी रामांना घडवले, रामांना जीवनाची अचूक दिशा दाखवली. रामचंद्रांच्या बरोबर लक्ष्मण देखील आहेत. या सर्वांसाठी रथ पाठवायला महाराज दशरथ तयार आहेत, पण विश्वामित्रांना AC कारमधला राजपुत्र घडवायचाच नव्हता. त्यांनी राम लक्ष्मणांना पायी नेले. राक्षस अबलांचे अपहरण करतायत, मुनींचा नाश होतोय, गावेची गावे बेचिराख होऊन संपत्ती लुटली जात आहे आणि या गोष्टी क्वचित नव्हे तर नित्य घडत आहेत. मार्गातून जात असताना महर्षी विश्वामित्रांनी प्रभू रामचंद्रांना बेचिराख झालेले प्रदेश दाखवले, अत्यंत ओसाड पडलेले आश्रम दाखवले, उठून गेलेल्या वस्त्या दाखवल्या. एकेकाळी ज्या ठिकाणी महर्षी अगस्तींचा निवास होता तो त्यांचा आश्रम दाखवला. त्या ठिकाणी काहीही नव्हतं. विश्वामित्र मुनी प्रभूंना म्हणतात, रामा, या दुष्ट राक्षसांनी महर्षी अगस्त्यांच्या 10 मुलांना खाऊन संपवलं. या प्रकरणात मुख्य हात त्राटिका नावाच्या राक्षसिणीचा होता. विश्वामित्र मुनी रामांना हे सगळं कशासाठी दाखवतात, का सांगतात, हे लक्षात घ्या. ही संपूर्ण देशस्थिती आहे. पिढ्यानपिढ्या हेच चाललंय. यावर तोडगा सापडत नाही. सामान्य जनता भरडली जाते. राक्षस जनतेला पुरते नष्ट करतायत. विश्वामित्रांना या सर्व गोष्टींची काळजी आहे. आता एका गोष्टीचा विचार करा की वनवासी लोकांवर चाललेल्या अत्याचारांचा हा सगळा वृत्तांत राजे लोकांना ठाऊक नाही का? आपल्याजवळ अशा प्रकारे काही चालले हे महाराज दशरथांना कळले असते, त्यांनी नक्कीच यात लक्ष घातलं असतं. महाराज दशरथ धार्मिक आहेत. ऋषीमुनींवर होत असलेले अत्याचार दशरथांनी लक्ष घातले असते तर त्यांच्या घरी जन्म घेण्याचे भगवंताला कारणच नव्हते. धार्मिक राजा याचा अर्थ काय? पण खरोखर महाराज दशरथांना या गोष्टींचा पत्ता नाही. याचे कारण बिघडलेले मंत्रिमंडळ. सामान्य जनता नागवली जाते. ऋषीमुनींकडे बळ नाही. मधली सगळी शासन यंत्रणा भ्रष्टाचाराने अशी काही नष्ट झाली आहे की खऱ्याखुऱ्या बातम्या राजापर्यंत पोहोचूच देत नाही. राजा फार धार्मिक असेल, पण नेमके काय करावे, कसे करावे हे राजाला कळत नाही. कारण कोणी जर फिर्याद घेऊन आला तर ती तक्रार राजापर्यंत पोचतच नाही. अशा अनेक गोष्टी आपल्याला आजही नित्य अनुभवाला येतात. त्यामुळे जास्त विश्लेषण करून सांगायची गरज नाही.
समाजावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, तक्रार कोणी ऐकून घेत नाही, सज्जन मनुष्य हतबल झालाय. महाराज दशरथ धर्माचा पुतळा आहेत, त्यांनासुद्धा जे करायचंय ते मंत्रिमंडळाच्या माध्यमातून करायचंय. पण तीच व्यवस्था जर कोलमडलेली असेल, भ्रष्ट झालेली असेल तर देशाला आधार काय? या समाजाचा उद्धार व्हावा कसा? महर्षी विश्वामित्रांनी एकच विचार केला. त्यांना असं वाटलं यावर महत्त्वाचा एक उपाय आहे, तो म्हणजे पुढल्या पिढीमध्ये जो सिंहासनावर बसणार आहे त्या राजपुत्राला मी पहिल्यांदा हाताशी घ्यावे, त्याला हा समाज दाखवावा, त्याला समाजोद्धाराचे प्रशिक्षण नीट द्यावे, समाजात घडत असलेले अत्याचार उघड्या डोळ्यांनी त्याला बघू देत. विमानातून हिंडून समाज कळत नसतो. समाज कळायचा असेल तर त्याच्यात मिसळावे लागते, सुखदुःख स्वतः भोगावी लागतात, अनुभवावी लागतात. आणि म्हणून विश्वामित्रांनी रथ, नोकरचाकर, चतुरंग सेना सगळं नाकारलं. त्यांचे राष्ट्रचिंतन सांगत होते की मला माझ्या रामाला घडवायचे, आजचा राजा मी बदलू शकत नाही, ठीक आहे, पण मी उद्याचा राजा घडवीन. दोनच पर्याय असतात, एक तर जो सिंहासनावर बसलाय त्याची वृत्ती बदला, किंवा जो तुमच्या संस्कारांनी बनलाय त्याला सिंहासनावर बसवा. विश्वामित्रांनी दुसरा पर्याय स्वीकारला. त्यांनी प्रभू रामचंद्रांना घडवण्याचे कार्य आपल्या हाती घेतले. त्यांनी पाहिले महाराज दशरथ आता थोड्या दिवसांचे आहेत, त्यांच्यानंतर सिंहासनावर श्रीराम बसणार आहेत. नंतर रामांना या तक्रारी सांगत बसण्यापेक्षा आधी त्यांना घडवावं आणि मग सिंहासनावर बसू देत. नंतर तो त्याच गोष्टी करेल जो आपल्याला जे अपेक्षित आहेत. हीच कामाची खरी पद्धत. म्हणून रामांनी पायी चाललं पाहिजे. रथातून बसून निघाले की लोक रस्त्यावर हात जोडून उभे राहतात. सामान्य लोकात मिसळायचे असेल तर आधी स्वतःला सामान्यत्व स्वीकारावं लागतं. आणि म्हणून समर्थांनी सांगितलंय, माझ्या महंतांनी श्रीमंतांच्या घरी उतरू नये. ते म्हणतात, राहावे दुर्बळाच्या येथे देवालयी नदी तीरी. याचा अर्थ महंतांनी मठामंदिरात राहावं, सामान्य माणसाच्या घरात राहावं, जिथे सगळ्या लोकांना सहज भेटता येईल अशा ठिकाणी त्यांनी राहावं. राम रस्त्याने पायी चालले म्हणजे वेगवेगळे लोक भेटतील, आपला प्रदेश कळेल. मार्गातले प्रदेश पाहत, लोकांचे सुखदुःख ऐकत राम चाललेत. होरपळलेल्या अवस्थेत त्यांच्यासमोर अक्षरशः रडतायत. विश्वामित्र वृक्षांची माहिती देत आहेत, प्रदेशांची देत आहेत, सामान्य जनतेची माहिती देत आहेत. एखाद्या पाणवठ्याजवळ बसून हे सगळी लोकं फळं कंदमुळं खात आहेत, रात्री एखाद्या झाडाखाली निसतायत. हे फार गोड वर्णन वाल्मिकींनी रामायणात केलं आहे. एक विलक्षण गोड प्रसंग बघा. एका झाडाखाली विश्वामित्रांनी रामांना मुक्काम करायला लावला. सकाळी रामांनी लवकर उठायला हवे, निदान गुरुच्या आधी शिष्याने उठावे. पण भगवान देखील नरलीला करतात, खूप चालून दमलेत, त्यांना लवकर जागच आली नाही. विश्वामित्र मुनी त्यांच्याजवळ येतात, प्रेमाने त्यांच्या कपाळाला हात लावतात.
आणि गोड शब्दात हाका मारतात. रामेती मधुराम वाणी विश्वामित्रोभ्यभाषत, उत्तिष्ठ नरशार्दूल कर्तव्यम दैवम आन्निकम. बेटा राम, उठ आता, अरुणोदय झालाय, खूप उशीर झाला रे. प्रभू खडबडून जागे होतात. गुरुदेव आपल्या आधी उठलेत हे लक्षात येताच बावरले. विश्वामित्रांना प्रणाम केला. विश्वामित्र त्यांच्याशी अतिशय गोड बोलतात. त्यांना ठाऊक आहे, माझ्यासोबत मी अयोध्येचे धन घेऊन चाललोय. राम अनमोल आहेत. आता रामचंद्रांचे प्रशिक्षण सुरू झाले. विश्वामित्र म्हणतात, रामा, स्नानसंध्या करून ये, आज मी तुला काही मंत्र देणार आहे. त्या दिवशी विश्वामित्रांनी त्या दोघा भावांना दोन मंत्र दिले. बला आणि अबला या विद्या दिल्या. ते म्हणाले, रामा, युद्धामध्ये तीन गोष्टी आपल्यावर परिणाम करतात, भूक, तहान आणि झोप. ज्याने या दोन मंत्रांचे अनुष्ठान केले असते त्यांच्यावर भूक, तहान आणि झोप याचा परिणाम होत नाही. ते अनेक दिवस सतत लढू शकतात. रोज विश्वामित्र मुनी दोघांना श्रेष्ठ धनुर्विद्या देतात. त्यांच्याकडे 54 प्रकारची दिव्यास्त्र आहेत. आश्चर्याची गोष्ट अशी की अशा प्रकारची दिव्यास्त्र जगामध्ये कोणाचकडे नाही. विश्वामित्रांना श्रीराम घडवताना अजिंक्य श्रीराम उभा करायचा आहे. प्रवासात ते रामांना रघुवंशाचा इतिहास सांगतात. गंगा तटावरून जाताना भगीरथाची कथा सांगतात. बोलता बोलता ते रामांना म्हणतात, रामा, कधी दक्षिणेत जावे लागले तर महर्षी अगस्तींना नक्की भेट बरं. याला शिक्षण असे म्हणतात. शिक्षण म्हणजे डोक्यात नुसती माहिती कोंबणं नव्हे, केवळ पाठांतर नव्हे. शिक्षण म्हणजे जिज्ञासेचे जागरण. माणसाला अशी चटक लावून सोडावे की त्याने त्या क्षेत्रातील बाकीच्या गोष्टी स्वतः शोधून काढाव्या. विद्यार्थ्यांची भूक जागी करणे एवढेच अध्यापकाचे काम आहे. ज्याची भूक जागी होते तो अन्न शोधतो. अगस्ती मुनी दक्षिणेत गेलेत. त्यांनी पाहिले सगळ्या सामाजिक समस्यांचे मूळ, दुष्टांचे मूळ रावण असून तो दक्षिणेत आहे. रावणाच्या नाशाची प्रतिज्ञा करून दक्षिणेत उतरलेला अगस्ती हा पहिला मुनी आहे. आणि विश्वामित्र रामांना त्यांची भेट घ्यायला सांगतात. त्यांना रामांना असं घडवायचं आहे की युद्धात रामांना कुणीही वाकवू शकणार नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.